नमस्कार. मनस्पर्शी साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नवरंग या विशेष उपक्रमात मी श्रीमती रचना रामदास रेडकर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आज सोमवार दिनांक 29 सप्टेंबर 2025. आजचा रंग आहे मोरपिसी. माझी स्वरचित 8 ओळी सादर करते. माता महागौरी जी आहे पांढऱ्या हत्तीवर स्वार, माता महागौरी जी आहे पांढऱ्या हत्तीवर स्वार, हाती त्रिशूल डमरू, दुर्गा मातेच्या स्वरूपाला शोभते फार. हाती त्रिशूल डमरू, दुर्गा मातेच्या स्वरूपाला शोभते फार. माते श्रीफळाचं नैवेद्य अर्पूया, माते श्रीफळाचं नैवेद्य अर्पूया, शक्तिस्वरूपिणी महागौरीची भावभक्तीने पूजा करूया. शक्तिस्वरूपिणी महागौरीची भावभक्तीने पूजा करूया. सकारात्मकता सौंदर्य वाढवतो, सकारात्मकता सौंदर्य वाढवतो, एकनिष्ठता आत्मविश्वास दर्शवतो, असा हा मोरपिसी रंग, असा हा मोरपिसी रंग. हिरव्या निळ्या रंगाची छटा असलेला, हिरव्या निळ्या रंगाची छटा असलेला हा परिपूर्ण रंग. कल्पकता, सुसंवादाची भावना तसेच मनाला शांतता देतो, विश्वास बहाल करतो, असा हा मोरपिसी रंग, असा हा मोरपिसी रंग. धन्यवाद. माझी कविता आवडल्यास मनस्पर्शी साहित्याच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.